सगळे ब्लॅकच आहेत आपली तर मालक पण.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आपल्या दिवसाची सुरुवात बघा आज अभ्यासापासून झाली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, आपला आज दिवस कुठून उगवला असेल. मरुद्या म्हणलं दिवस कुठून का उगवाना, पण अभ्यास जर नाही केला तर आज मास्तर लय मारीन. मग काय अभ्यास उरकून आपण रेडी झालतो कॉलेजला जायसाठी. कसं एकदम कडकमध्ये विषय असतो आपला. तेवढ्यात आपला मित्र आलता, म्हणलं चला आता परत उशीर होईल. मित्रांनो बघा, आपण नेमकं कॉलेजवरून घरी आलो ना, आपली बहीण आपल्याला कोल्ड कॉफी बनवून पाजती. काय आपल्याला कंटाळा आलता, आपण म्हणलं मग बनव.
2 रुपये में कोल्ड कॉफी.
आपली 2 रुपयाची कोल्ड कॉफी तयार होतच होती, पण आपल्याला काही दमच निघत नव्हता बुवा. मित्रांनो बघून घ्या काय काय लागत आहे. ओके मध्ये एकदम झालेलं आहे. मग काय साखर आणि ते सगळं आता बारीक करून घ्यायचं चाललंय. असले नवीन नवीन आयडियाज येत असतात भाऊ आपल्याला. कुठून ना काय शोधून आणायचं आणि ते ट्राय करून बघायचं असतं आपल्याला नुसतं. मग काय बहिणीला म्हणलं आपला पण व्हिडिओ घे एक. दिसलो पण पाहिजे ना काय करतोय काम ना काय नुसतंच व्हिडिओ काढतोय म्हणते. मग एकदम ओके मध्ये कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. म्हणलं कोल्ड कॉफी आणि बर्फ नाही असं कसं, मग कोल्ड कॉफी तो आपला बर्फ टाकून घेतला.
क्रीम असते आणि थंड असतं एवढंच. थंड करून पी तू. कोल्ड कॉफी लागते नाही.
बर्फ पण काय आपल्या हातालाच येत नाही बरोबर टाकले केलं. चला तुम्हाला पिऊन सांगतो आता कशी झाली. नाही खरंच मित्रांनो एक नंबर झाली बरं का. कोल्ड कॉफी येऊन बाहेर चालतो की तोवर पाहिलं की पप्पाने आपल्याला बारीक कुत्र्याचं पिल्लू आणलंय. आपल्याला तर असले प्राणी लय आवडतात बाबा, मांजर कुत्रे, आपण लय जीव लावतो त्यांना.
अरे पाय गुतलाय, पाय गुतलाय तुझं नीट काढ. घरात जाईल.
पिल्लू तर लयच भारी आहे बरं का, पण ती नवीन जागा असल्यामुळे जरा घाबरलेलं. मग काय त्याला हाला हवा विचारावं म्हणलं तर त्यांनी पार तोंड पाडून बसलेलं राहते. त्याला म्हणलं काय झालं पिल्ले सांग की आपल्याला, पण ते काय बोलतच नव्हतं आपल्यावर. मित्रांनो ह्याचं एक नाव सुचवायचं आहे आपल्याला चांगलं, तर कमेंट करून नक्कीच सांगा एखादं चांगलं नाव यासाठी. आपलं कुत्रं तर आहेच बरं का ब्लॅक, पण आपली अख्खी गुरं पण ब्लॅक आहेत. मग काय म्हणलं असू दे चला आता. मग काय पिल्लाला घेऊन चाललो आपण डायरेक्ट घास कापायला. म्हणलं जरा आपल्या मागं मागं तरी फिरन. मग आपल्या रानात होता पेरू, म्हणलं आता पेरू खावा पहिल्यांदा. आपण पेरू खाऊस तरी चांगलंच फिरत होतो बरं का.
किट्टू.
मग काय आपण घेतला पटकन घास कापायला. म्हणलं आता टाइमपास करून नाही जमायचं. ते पहिल्यांदा वाटत होतं बरं का जरा, पण ही पण जरा जास्त जागा वाटते मला तर आता. खेळतंय खेळतंय ना आपल्याकडे बघत आहे.
म्हणलं काय रे लांबून नखरी करतो, थांब आलोच आता तुझ्याकडं. हा आता बोल काय बोलायची ते, चल. तिथं काय बोलायला ना, नुसतंच गुरु गुरु बघत आहे. त्याने कधी मोबाईल बघितलेला का नाही काय माहिती. आपण परत घास कापाय गेलतो तवर त्याने पार झोपच घेतली बुवा. एकदम निवांत झोपलेलं. त्याला म्हणलं आयला तुला खायला फिरायला आणलेलं का झोपायला आणलेलं इकडं?
बघा आपण त्याला आणलेलं आपल्यावर रानात फिरायसाठी, त्यांनी काय घेतलं निवांत झोपून, लाजच नाही बुवा. नवीन नवीन आहे काय.
आपला अख्खा घास झाला का आपण, पण ह्याची काय अजून झोपच झाली नाही भाऊ. म्हणलं आयला एवढं भारी झोपलंय राव, किती क्यूट आहे, पण काय आता उठवाय तर लागेलच म्हणलं, नाही तर इथंच राहायचा. अय झाली का झोप? झाली म्हणलं, मग काय चालू त्याला घेऊन आता घरी येऊन बघतोय तर बाई आणि दिदी आलती भाऊ आपल्याकडं. आणि आपल्या काळडोनचं एक फिरायचं चाललेलं. आता आपल्याला घरच्यांनी काम दिलं, म्हणलं घे कत्तीनं आता काढणार. तुम्हाला तर माहिती आहे आपली कामं कशी हटके असते. मग काय डायरेक्ट ट्रॅक्टर घेऊनच तिथं गेलो आपण. आता काय सोपं, डायरेक्ट काकर उभा राहून डायरेक्ट नारळ काढायचा. नारळ तर काढला, पण आता ही फांदी कापायची होती. मग काय पप्पा लावले आपण तवर फांदी कापायला. पप्पा फांदी कापतायत, पण तवर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या छोट्या भावावर असंच लक्ष राहू द्या.
हो डोक्यात पडन.
फांदी तर झाली का आपण, पण बघा आपण कुठं उभं राहिलेलो व्हिडिओ काढायसाठी. ती फांदी काढून म्हणलं आणखी एक फांदी काढायची रस्ते साईडची, मग काय ती पण फांदी काढायची ट्रॅक्टर घेतला लावून. एक पेटीला आवाज करते राहायचं, काहीतरी करायला लागेल आपल्याला. मग काय फायनल फांदी झाली का आपण म्हणलं आता तिला बाजूला तरी टाकावा. मग काय ट्रॅक्टर जागेवर लावून आता चाललो आपण घरी. म्हणलं बास झालं यांची नाटकं. हा कसं आहे आपलं नारळ पाणी बघा, देशी एकदम. पप्पा म्हणतात आता या फांदीचा झाडूच तयार करू आपण, म्हणलं चालतंय. दीदी बघा त्यांच्या टिळाला आपल्या काळूबर ओळख करून देत होती. म्हणलं काळू आपल्यालाच दिसा नाही तर त्या कोत्र्याला कधी दिसायचा.
चावन चावन त्याला.
मोठ्या कुत्र्याचं नाही बरं का काय, पण हे बारीक कुत्रच लय गुरकत होतं.
छोटी म्हशी.